आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या घडामोडी घडणार असल्याचं दिसून येत आहे, कारण राज्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील दोन्ही गट एकत्र येणार असल्याचं म्हटलं जात आहे. अजित पवार यांच्या सोबतच्या युतीविषयी बोलताना जयंत पाटील म्हणाले की अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस सोबत युती करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तसेच पुढे बोलताना जयंत पाटील म्हणाले की नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील पक्षाला जनतेचा मोठा पाठिंबा मिळाला. त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडी अंतर्गत लढलेल्या दहा जागांपैकी आठ जागा जिंकल्या असंही त्यांनी म्हटलं. त्यासाठी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील हे अजित पवार गटाच्या आमदाराला भेटल्याने या सगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर जयंत पाटील यांनी केलेलं विधान हे आता खूप महत्त्वपूर्ण ठरत आहे. शिवसेना नेते उद्धव ठाकरे आणि अनिल परब आणि अविभाजित राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्या विरुद्ध खोट्या प्रतिज्ञापत्रांवर स्वाक्षरी करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी दबाव आणण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप देशमुख यांनी केला होता. अजित पवार हे काका शरद पवार यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा घटना गेल्या काही दिवसात समोर आलेल्या आहेत. छगन भुजबळ शरद पवारांना भेटायला गेल्याने या अटकळांना आणखी बळ मिळालं. आता त्यानंतर अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार याही शरद पवारांच्या घरी पोहोचल्या होत्या. मात्र आता पाटील यांच्या वक्तव्यावरून पवार कुटुंब राजकीय दृष्ट्या एकसंध नसल्याचं स्पष्ट झालेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर पक्षाचे सहकारी आणि राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केलेल्या आरोपांबाबत जयंत पाटील यांना विचारले असता भाजपच्या ज्येष्ठ नेत्याने अशा प्रकारच्या राजकारणात पडू नये असंही ते म्हणाले. जयंत पाटील यांनी पुढे युतीविषयी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस फक्त रायगडमधून जिंकू शकली तर बारामती आणि शिरूरमध्ये प्रतिष्ठेची लढाई हरली. जयंत पाटील म्हणाले की राष्ट्रवादीची दोन पक्षांमध्ये विभागणी झाली आहे. दोघांची स्वतःची निवडणूक चिन्हे आहेत. दोघांमध्ये युतीचा प्रश्न आता उद्भवत नाहीच. त्यामुळं या सगळ्या चर्चांना काहीच अर्थ नाहीये असं जयंत पाटील बोलताना म्हणाले. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.